तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच एक सर्वांसाठी अतिशय गुड न्यूज आहे, आपण 470 पेजेसची एक PDF तयार केलेली आहे. ही PDF विद्यार्थ्यांना आपल्याला 149 म्हणजेच 149मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, या आपल्याला क्रमांकावर व्हॉट्सॲप करायचा आहे. 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, व्हॉट्सॲप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव आपण आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना चॅनलला तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. या ठिकाणी महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत ते विचारलेलं आहे. उपखोरे कोणत्या नदीला आहेत? ऑप्शनमध्ये कृष्णा, तापी, गोदावरी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नर्मदा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. गोदावरी नदीला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काय आहे तर उपखोरे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसरा असा आहे, डॉक्टर वारे खालीलपैकी कोणत्या वाऱ्याला म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. डॉक्टर वारे ओळखले जाणारे कोणते वारे आहे? तर मलतई, खारे, वरील दोन्ही किंवा कोरडे. तर ऑप्शन क्रमांक 3 खारे तसेच मलतई या दोन्हीही वाऱ्याला डॉक्टर वारे असे संबोधले जाते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो की माडबन या ठिकाणी कोणता अणुविद्युत प्रकल्प स्थित आहे ते सांगायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला ठिकाण लक्षात घ्या, माडबन हे विचारलेलं आहे. भाभा ॲटॉमिक या ठिकाणी जैतापूर, या ठिकाणी तारापूर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. जैतापूर हा जो अणुविद्युत प्रकल्प आहे विद्यार्थ्यांनो तो माडबन या ठिकाणी स्थित असलेला दिसून येतो. प्रश्न चौथा कव्हर करूया. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील आता तो कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो ते आपल्याला सांगायचं आहे. चला, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प अमरावती, जालना, हिंगोली किंवा रत्नागिरी. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये कोणता तर जैतापूर अणुविद्युत प्रकल्प स्थित असलेला विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न पाचवा असा आहे, महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प स्थित आहे ते सांगायचं आहे. जिल्हा लक्षात घ्या, आता या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यात विचारलेला आहे औष्णिक विद्युत प्रकल्प. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो दुर्गापूर, पारस, तुर्भे किंवा खापरखेडा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1, म्हणजेच दुर्गापूर हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेला औष्णिक विद्युत प्रकल्प आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा की भावार्थ रामायण हा प्रसिद्ध ग्रंथ कोणत्या संतांनी लिहिलेला आहे ते सांगायचं आहे. भावार्थ रामायण संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर किंवा संत एकनाथ महाराज. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 संत एकनाथ महाराज यांनी भावार्थ रामायण हा प्रसिद्ध जो ग्रंथ आहे तो लिहिलेला दिसून येतो. प्रश्न सातवा की भावार्थ दीपिका हा जो ग्रंथ आहे खालीलपैकी कोणत्या संतांनी लिहिलेला आहे? महत्त्वाचा आहे, अतिशय खूप प्रश्न महत्त्वाचे आहेत. भावार्थ दीपिका संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर किंवा संत एकनाथ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. संत ज्ञानेश्वर यांनी जे आहे भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला दिसून येतो. तर घेऊया प्रश्न आठवा. प्रश्न आठवा असा आहे की यकृतावर खालीलपैकी कोणता रोग मारा करतो ते विचारलेलं आहे. कोणता रोग असा आहे जो की शरीरातील यकृतावर मारा करतो किंवा हल्ला करतो आपण म्हणू शकतो? पोटदुखी, कावीळ, पोलिओ किंवा डोकेदुखी. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कावीळ हा जो रोग आहे शरीरातील यकृतावर मारा करत असतो. या ठिकाणी प्रश्न नववा कव्हर करूया, जो की आहे महाराष्ट्रात सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता जिल्हा आहे तो? तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर ऑप्शन क्रमांक 4 रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये समुद्रकिनारा लाभलेला दिसतो. प्रश्न दहावा की महाराष्ट्र राज्यात मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात? या ठिकाणी कॉफीसरी, कालबैसाखी, अमृतसरी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 3 अमृतसरी असे महाराष्ट्र राज्यातील मान्सूनपूर्व पर्जन्यास संबोधले जाते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 11वा असा दिसून येतो की खालीलपैकी कोणत्या एका राज्यांमध्ये द्विगृही विधिमंडळ नाही ते विचारलेलं आहे. द्विगृही विधिमंडळ कोणत्या राज्यात नाही? कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ. तर ऑप्शन क्रमांक 3 केरळ राज्यामध्ये काय नाही तर द्विगृही विधिमंडळ नसलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 12वा, देशातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती? राष्ट्रपती राजवट ज्याला आपण आणीबाणी म्हणत असतो, तर ती कोणत्या देशामध्ये लागलेली आहे सर्वप्रथम? तर ऑप्शनमध्ये आहे हरियाणा, पंजाब, मणिपूर किंवा महाराष्ट्र. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. या ठिकाणी मणिपूर या राज्यामध्ये सर्वप्रथम जो आहे विद्यार्थ्यांनो राष्ट्रपती राजवट लागू झालेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी 13वा, वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे तो कोणत्या नावाने साजरा होत असतो? वसंतराव नाईक यांच्याविषयी प्रश्न आहे. शिक्षण दिवस, कृषी दिवस, समाज दिवस किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कृषी दिवस या नावाने वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होत असतो.
प्रश्न 14वा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? आता उत्तर सीमेवर स्थित असलेला डोंगर विचारलेला आहे. सातपुडा, सह्याद्री, मेळघाट किंवा सातमाळा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, सातपुडा हा जो डोंगर आहे महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर स्थित असलेला आपल्या सर्वांना माहीत असेल किंवा नसेल तर कळालेले आहे. प्रश्न 15वा या ठिकाणी पाहूया काय राहील ते. तर प्रश्न 15वा, शौचालय दिन म्हणून कोणता दिवस साजरा होतो ते आपल्याला सांगायचं आहे. शौचालय दिन 11 डिसेंबर, 29 डिसेंबर, 20 डिसेंबर किंवा 19 डिसेंबर. तर ऑप्शन क्रमांक 4 19 डिसेंबर हा जो दिवस आहे शौचालय दिवस म्हणून साजरा होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 16वा की या ठिकाणी संविधानाच्या पहिल्या पन्न्यावर किंवा पानावर कशाचे चित्र छापण्यात आलेले आहे किंवा आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिल्या पानावर लाल किल्ला, महात्मा गांधी यांचे चित्र किंवा ताजमहाल किंवा अशोक स्तंभ. तर ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थ्यांना योग्य आहे. अशोक स्तंभाचे जे चित्र आहे ते संविधानाच्या पहिल्या पानावर आपल्याला दिसते. प्रश्न 17वा, टिपेश्वर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? टिपेश्वर, चला, यवतमाळ, नांदेड, जालना, अमरावती. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये कोणते? तर विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, टिपेश्वर हे जे अभयारण्य आहे ते स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 18वा, ग्रामपंचायतचे आरक्षण ठरवण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो? सांगा, सोपा प्रश्न आहे. ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार राज्य सरकार, केंद्र सरकार, जिल्हाधिकारी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, जिल्हा अधिकारी जो जिल्ह्याचा अधिकारी असतो त्यांच्याकडे जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्या ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार असतो. प्रश्न 19वा, बलसागर भारत हो ही जी प्रसिद्ध शिकवण आहे ती कोणी दिलेली आहे? बलसागर भारत हो, स्वामी विवेकानंद, साने गुरुजी, संत तुकाराम महाराज किंवा संत गाडगेबाबा. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, साने गुरुजी यांनी जे आहे बलसागर भारत हो ही शिकवण सर्वांना दिलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 20वा की राम गणेश गडकरी यांचे जे टोपण नाव आहे खालीलपैकी कोणते आहे? राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव, तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कुसुमाग्रज, केशवसूत, गोविंदाग्रज किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, गोविंदाग्रज असे कोणाचे नाव? तर राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे. प्रश्न 21वा, शिवाजी पार्कवर शिवसेनेचा पहिला जो दसरा आहे तो कोणत्या वर्षी साजरा झालेला होता? सर्वात पहिला दसरा शिवसेनेचा, तर 20 ऑक्टोबर 1967, 20 ऑक्टोबर 1966, 20 ऑक्टोबर 1963 किंवा 20 ऑक्टोबर 1964. तर ऑप्शन क्रमांक 3 20 ऑक्टोबर 1966 या दिवशी जे आहे शिवाजी पार्कवर शिवसेनेचा सर्वात पहिला दसरा हा साजरा करण्यात आलेला होता.
तर कार्ल मार्क्स यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे ते विचारलेलं आहे. चला, कार्ल मार्क्स हा विचारवंत दास कॅपिटल, गीता रहस्य, आमच्या आठवणी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 23वा असा आहे विद्यार्थ्यांनो की अन्नपदार्थाची जी ऊर्जा आहे ती कोणत्या परिमाणात मोजली जाते ते विचारलेलं आहे. अन्नपदार्थाची ऊर्जा कुलोम, कॅलरीज, आर्ग किंवा किलो. तर ऑप्शन क्रमांक 2 कॅलरीजमध्ये अन्नपदार्थाची जी ऊर्जा आहे ती मोजली जात असते. प्रश्न 24वा, तर जोग धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला धबधब्याचं नाव लक्षात घ्यायचं आहे. जोग धबधबा आहे शरावती, नर्मदा, कावेरी किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक 1 शरावती नदीवर जोग धबधबा हा स्थित असलेला आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना दिसून येतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 25वा, तिमिऱ्याकडून तेजाकडे या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न. तिमिऱ्याकडून तेजाकडे हे पुस्तक खूपच महत्त्वाचे आहे. इरावती कर्वे, भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज किंवा नरेंद्र दाभोळकर. ऑप्शन क्रमांक 4 नरेंद्र दाभोळकर यांनी जे आहे तिमिऱ्याकडून तेजाकडे हे पुस्तक लिहिलेले दिसते. प्रश्न 26वा की प्रकाश वाटा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे प्रकाश वाटा. इरावती कर्वे, कुसुमाग्रज, भालचंद्र नेमाडे किंवा प्रकाश आमटे. ऑप्शन क्रमांक 4 प्रकाश आमटे यांनी प्रकाश वाटा हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलेले दिसून येते. प्रश्न 27वा, एका मुंगीचे महाभारत या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एका मुंगीचे महाभारत कोण आहेत लेखक? इरावती कर्वे, कुसुमाग्रज, भालचंद्र नेमाडे किंवा गंगाधर गाडगीळ. तर ऑप्शन क्रमांक 4 गंगाधर गाडगीळ यांनी एका मुंगीचे महाभारत या पुस्तकाचे लेखक व्यक्ती ठरलेले आहेत. घेऊया 28वा प्रश्न. तो प्रश्न असा आहे, दिवाणी आणि फौजदारी न्यायालय कोणत्या व्यक्तींनी सुरू केलेले होते भारतामध्ये? दिवाणी आणि फौजदारी न्यायालय. तर ऑप्शनमध्ये आहे Lord Macaulay, Lord Hastings, Lord Mayo, Lord Dufferin. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. लॉर्ड हेस्टिंग यांनी दिवाणी आणि फौजदारी ही न्यायालय सुरुवात केलेली होती. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 29वा, मानवी शरीराचे सरासरी तापमान किती सेल्सिअसचे असते? सर्वांना उत्तर येत असेल. आपल्या शरीराविषयी प्रश्न आहे आणि अतिशय कॉमन आहे. सरासरी तापमान 37 सेल्सिअस, 40 सेल्सिअस, 38 किंवा 36. तर ऑप्शन क्रमांक 1 37 सेल्सिअस सरासरी तापमान प्रत्येक व्यक्तीचे जे असलेले आपल्या सर्वांना माहीत असावे की असते असे.
प्रश्न या ठिकाणी 30वा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणते आहे? औष्णिक विद्युत केंद्र सर्वात जास्त क्षमतेचे विचारलेले आहे. तर ऑप्शनमध्ये खापरखेडा, कोराडी, दुर्गापूर, बल्लाळपूर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. कोराडी हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते सर्वात जास्त क्षमतेचे असलेले आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना पाहावयास मिळते. आता पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांना, 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांना आपल्याला फक्त 149मध्ये मिळत आहे, जे की आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी. तर या क्रमांकावर 8208685624 या क्रमांकावर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी व्हॉट्सअप करायचा आहे. विद्यार्थ्यांना त्यांना PDF payment झाल्याच्या नंतर लगेच दिली जाईल. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी लगेच नक्कीच करायचा आहे कॉन्टॅक्ट. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो किंवा सबस्क्राईब जर नसेल केलेली, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं, लगेचच्या लगेच सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा पुढची सुपर क्लास अपलोड होताच त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन, मोटिवेशन आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मला आपण म्हणू शकतो तर नक्कीच द्यायचं आहे. भेटूया कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.